नमस्कार. साबुदाणा जो आपल्या सगळ्या उपासाला चालतो, हा साबुदाण्याचं जे origin आहे, ओरिजिनल झाड cassava नावाचं झाड आहे. ओरिजिनली भारतीय नाही आहे, आफ्रिकेतून आपल्याकडे पहिल्यांदा आलेलं आहे. tapioca असं सुद्धा म्हणतात. आणि त्याचं जे मूळ असतं तर प्रोसेसिंग करून त्याचा साबुदाणा बनवला जातो. आपल्याला आता काय साबुदाणा बनवायचा नाही आहे, आपण त्या कसावाच्या मुळापासून साध्या चिप्स करणार आहोत आणि खूप चविष्ट आणि खूप छान असे चिप्स लागतात. त्या कच्चं खाल्लं तर ते पॉयझनस असतं, टॉक्सिक असतं, त्याच्यामध्ये सायनोटॉक्सिन्स असतात आणि सायनाईड पॉयझनिंग त्याच्यातनं होऊ शकतं. खूप उलट्या, जुलाब आणि चक्कर येणं आणि ह्या सगळ्या अशा बऱ्याच गोष्टी होऊन त्या माणसाला भयंकर त्रास होऊ शकतो, फूड पॉयझनिंग होऊ शकतं आणि अतिप्रमाणात जर जास्त खाल्लं तर बाकी तो माणूस दगावू शकतो. ह्या मुळातलं पॉयझनस जी गोष्ट असते ती जर का काढून टाकायची असते तर असेल तर त्याला काहीतरी कुकिंगची आवश्यकता असते, काही विशिष्ट प्रमाणात त्याला शिजवावं लागतं. त्याला उकळलं पाण्यामध्ये की तो पूर्णपणे नाहीसा होतो आणि कोणत्याही प्राण्याला किंवा माणसाला कन्झम्पशनसाठी सुटेबल होऊ शकतो. खूप पाणी साठणारी जमीन त्याला चालत नाही, कारण पाणी साठलं की ती मुळं कुजायला लागतात. बारीक बारीक खडे असलेली अशी मुरमाड जमीन आहे, त्याच्यात पाणी टिकत नाही, पाण्याचा निचरा होतो आणि अशी जमीन ही आमच्याकडे हे cassava उत्तम येतं, खूप छान होतं. पावसाळ्यात आम्ही त्याचं त्याचं हार्वेस्टिंग जास्त करतो. पाण्यामुळे त्या मुळांमध्ये ह्युमिडिटी, मॉइश्चर जास्त चांगल्या पद्धतीने येतं आणि आपल्याला खाण्याला चव त्याला जास्त चांगली येते. वर्षातनं एक दोन तीन महिने जरी त्याला पाणी मिळालं तरी ते छान जगतं. त्याला पाण्याची खूप आवश्यकता नसते. जिथे जिथे पाऊस पडत नसेल, जिथे कमी पावसाचे भाग असतील अशा ठिकाणी हे झाड लावायला हरकत नाही. इन्व्हेजिव्ह अशी काही स्पीशीज नाही आहे असं मला वाटतं. त्याची फांदी खूप उत्तम जगते. घरात मोठ्या कुंडीमध्ये टेरेसवरती हे झाड येईल असं मला वाटत नाही. म्हणजे झाड येईल पण त्याच्यातनं cassava मिळेल की नाही मला माहीत नाही. त्याला मोठी जागा लागते, भरपूर मोठी त्याला जागा पाहिजे आणि खोल थोडंसं जमीन पाहिजे, तर ते चांगलं होऊ शकतं. पान आहे, लाल रंगाची देठं असतात. अशा अशासारखी दिसणारी पानं ही बऱ्याच वनस्पतींची असतात. सप्तपर्णी जे असते तिची पण असतात. पुनईचं झाड असतं खूप उंच होणारं, त्याचीसुद्धा पानं अशीच असतात. चला तर मग कसावाचे चिप्स करूया. वरचं झाड जे असतं हे असं काढून टाकायचं, वेगवेगळ्या फांद्या झाडं तयार होऊ शकतात. हे जे झाड आता आपण तोडलं आहे त्या मुळापासून, तर ह्याची साधारण दीड दीड दोन दोन फुटाची अशी बरीचशी काड्या होती. जी टेकडी आहे या इथे सगळीकडे आपण हे सगळे cassava लावू शकतो.
सोलून घ्यायचं, त्याचं जाड असं छान साल असतं आणि ते असं सहज निघतं. हे चिरणं जरा थोडं अवघड काम असतं, का ते कडक असतं आतमधलं मूळ आणि त्याच्या आतमध्ये एक दोरा असतो, तो काढून टाकायला लागतो. पाण्यामध्ये ठेवून द्यायचं म्हणजे त्याचं जे टॉक्सिक मटेरियल असतं, त्याच्यातलं जे विषारी केमिकल असतं ते त्या पाण्यामध्ये निघून जातं. लेझर, तू काय बघतेस cassava chips कशा करायच्या? हे असं उकळून घ्यायचं असतं एकदा, खूप जास्त शिजवायचं नाही कारण आपण नंतर आता तळणार आहोत. आणि अदरवाईज भाजीसुद्धा ह्याची खूप छान होते. बहुतेक थाय करीमध्ये सुद्धा हे वापरलं जातं कसावा. आणि अगदी एक पाच एक मिनटंच त्याला उकळायचं, फार जास्त त्याला शिजायला वेळ लागत नाही. सुरीने जर कापून बघितलं तर हे अगदी अलगद कापलं जातं, खूप जास्त त्याला कष्ट पडत नाही. हे आता आपण ह्या तेलामध्ये तळून घेणार आहोत. मस्त ह्याचा आता रंग बदलत चालला आहे. फक्त तिखट आणि मीठ आहे आणि अजून दुसऱ्या मसाल्याची त्याला काही गरज लागत नाही. एकदम वेगळ्या चवीचे आणि वेगळ्या टेक्स्चरचे असे cassava chips बनवून आता तयार आहेत.
Mm.